मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
या युद्धात नुकसानी हाय, बरबादी हाय.
भाई का आता कळलं भाई तुला?
या युद्धात बरबादी हाय, या युद्धात नुकसानी हाय, या युद्धात बरबादी हाय, या युद्धात नुकसानी हाय.
अगं तुझं हे वागणं मलाच काय, अख्ख्या जगाला पटत नाही.
का ग बाई, का ग बाई?
अगं तू आतंकवाद्यांना देते सहारा, अगं तू आतंकवाद्यांना देते सहारा, हेच आहे तुझे काळे धंदे. जगाला सुद्धा कळले तुझे गंदे इरादे. अगं तुझा बुरका फाटलाय, तुझा खरा चेहरा अख्ख्या जगाने ओळखलाय. मी नाही त्यातली कडी लाव आतली. अगं वडाची वाडी भीतीला भोक पाडी, अशी तुझी तराय गये सटवे.
अगं म्हणूनच तर मी म्हणते ना.
बोल की, म्हण की मग.
सांगू होय? खरंच सांगू?
अगं सांगते काय तू?
मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई.
वा ग वा ग पाकिस्तानी बाई वा. ऐकलं का मंडई, ही पाकिस्तानी काय म्हणती या? मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई.
अगं खरं खरंच तर म्हणते ना मी.
अगं हे पाकिस्तानी टवळे, मग न्यूक्लिअर बॉम्ब टाकीन अशा पोक धमक्या कशाना देतेस? एक तर तुझे खायचे वांदे, तुला स्वतःच्या पायावर, अगं तुला स्वतःच्या पायावर कधी नीट उभा राहता येत नाही आणि जगात तुला कोणी भीक घालत नाही. <laughs>
अगं भारत माते, अगं म्हणूनच तर म्हणते ना मी.
हम्म, काय म्हणतीस?
ऐकू होय?
ऐकव की.
ऐक की.
हम्म,
मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई.
ऐकले का मंडई? अगं तुझा चेहरा आहे साधा भोळा.
घोडा
भोळा? अरे भोळा, अरे भोळा
काय ऐकताय रे तुम्ही?
बघ ना, पण तुझा चेहरा आहे साधा भोळा, पण इथे भानगडी मात्र सोळा.
तर तुला ज्यांनी अन्न दिलं, तुला प्यायला पाणी दिलं, तुला राहण्यासाठी छप्पर दिलं, तुझा वेगळा संसार मांडण्यासाठी आम्ही पंचावन्न लाखाचा हुंडा दिला, पण तू काय केलं? जिनाचं ऐकून फसली आणि काश्मीरसाठी रुसून बसली. अगं काश्मीर आमचा स्वर्ग आहे ग, तो तुला आम्ही कसा देणार? हं? अगं पाकिस्तानी कायदासीने खाल्ल्या मिठाला जा ग आणि काश्मीरचा श्रीहट्ट सोड ग.
अगं म्हणूनच तर मी म्हणते ना,
म्हण की मग.
मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई. अगं काश्मीर माझा मेकअप आहे आणि जर का तो मला मिळाला तर मी अजून सुंदर दिसेल की नाही? हा,
ह्याच ह्याच हव्यासापोटी एकोणीसशे सत्तेचाळीस साली काश्मीरसाठी पहिलं भारत पाक युद्ध झालं, तेव्हा आम्ही तुझी पक्की जिरवली. पण मंडळी तरी काय हे शांत नाही बसले. यांनी काय केलं माहितीये का? एकोणीसशे पासष्ट साली एकोणीसशे पासष्ट साली काश्मीर मिळवायला भारत पाक दुसरं युद्ध झालं. हे पाकिस्तानी कायदासीने कान खोलून नीट ऐक, अगर तुम दूध मांगोगे तो हम खीर देंगे आणि काश्मीर मांगोगे तो हम चीर देंगे.
तुझ्यात आणि माझ्यात कारगिल युद्ध झालं एकोणीसशे नव्याण्णव ला.
अगे पाकिस्तानी कैदासीने जास्त नाक वर करून बोलू नको. कारगिल मध्ये आम्ही तुझे नाक कापले नाक, तू नकटी झाली नकटी.
मला नक्की केल्यावर मी काय गप्प बसेल? दहशतवाद्यांना हाताशी घेऊन दोन हजार एक साली तुझ्या संसद भवनावर हमला केला. दोन हजार सात साली पानिपत जवळच्या समझोता एक्सप्रेस मध्ये बॉम्बब्लास्ट घडवला आणि दोन हजार आठ साली दोन हजार आठ साली लष्कर ए तोयबाच्या साथीनं तुझ्या घरात घुसून मुंबईत दहशतवादी हमला घडवला. <laughs>
अगे पाकिस्तानी कायदासीने जास्त हसू नको. तू पुलवामा घडवला, पण आम्ही काय गप्प बसू? आम्ही सुद्धा कारगिल युद्ध केले, तुझ्याच घरात बसून तुझ्या आतंकवादी भाऊ मारले.
तेच तेच जिवारी लागलं म्हणून पहलगाम मध्ये घुसून तुझं कुंकूच पुसलं, तुझ्याच घरात घुसून तुझ्या लेकरांना मारलं.
अगं पांढऱ्या कपाळाची पाकिस्तानी बाई तू, तुला काय कुंकवाचं महत्व कळणार ग? ते तुमच्या तर नशिबात नाहीये ना.
हम्म? एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जाने. तुमचं पाणी बंद केलं, तुमचे प्यायचे धुवायचे वांदे झाले.
म्हणजे?
अगं म्हणजे पाणी प्यायचे, कपडे धुवायचे, भांडी धुवायचे वांदे झाले ना. तुमच्या आतंकवाद्यांचे कुटुंबाचे कुटुंब आम्ही उद्ध्वस्त केले. <laughs> आता तू कोणाच्या जीवावर उड्या मारशील ग? <laughs>
अगं भारत माते, अगं माफ कर ग मला.
हम्म.
अगं जर का तू ठरवलंस ना तर मला विधवा करशील, विधवा. आणि म्हणूनच तुझ्या समोर नतमस्तक होऊन म्हणते,
ए पाकिस्ताने कैदासीने, मला माहितीये तू काय म्हणणार आहेस. बोल बोल.
मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई,
हिला लढाई नको ग बाई, हिला युद्ध नको ग बाई,
मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई, मला लढाई नको ग बाई, मला युद्ध नको ग बाई.